काय करत आहे मम्मी?
मी स्वयंपाक आता याच्या शेवईची खीर बनवत आहे.
आज चष्मा काऊन लावली?
डोळ्याला खूप त्रास आहे, डोळा दुखत आहे माझा.
दाखव चेहरा चष्म्यावरचा, सूट करते चष्मा.
<laughs> आणि आता ड्रॉप घेऊन आलेली आहे, कारण की डोळ्याची खूप आग होत आहे आणि लाल लाल डोळे झाले आहे, म्हणून मी चष्मा लावला. चष्मा लावला तर थोडंसं आराम मिळते, नाहीतर डोळा इतका दुखते ना खूपच. म्हणून चष्मा लावूनच आहे दिवसभर, दुकानात सुद्धा चष्मा लावून.
चष्मा लागला तुला आता.
<laughs> कोणी कलरचं लावते, ब्लॅकवाला ना मी व्हाईटवाला लावला.
व्हाईटवालाच चालते आजकाल, चांगलं दिसते, कलर काही खास नाही झाला.
तर साहिलला आवडते शेवईची खीर, मी फॅनचा पावर कमी करते.
किती दिवसानंतर खीर बनवता शेवईची खीर?
साहिलला आवडते शेवईची खीर.
आखरी कधी बनवली होती लक्षात आहे?
लक्षात नाही माझ्या, पण आता मी बनवत आहे साहिलसाठी. बघा आता मस्त ते तुपामध्ये भाजत आहे खीर मस्त शेवई. थोडं तूप टाकते आणखी, असं तर झालंच म्हणा. करा म्हटलं आता शनिवार वगैरे आहे, साहिलला उपवास आहे, तर करा आता शेवईची खीर. आलूचा भरीत केला आहे. कसे राहू पाडत आहे ते. आलूचा भरीत केले आहे इथे. इथे भात आहे, कुकरमध्ये वरण आहे आणि दूध पण घेऊन आलेलं आहे साहिल. पण आता सकाळचं दूध आहे, आज दूध टाकणार आहे मी आता. तर झाली शेवई वगैरे जास्त काही साखर नंतर टाकते ना, कारण की शेवई ऑलरेडीच भाजलेली राहते, त्याला काही जास्त भाज्या नाही लागत.
साखर नाही टाकत?
बघा आता दूध टाकला मस्त. असं आहे. काय म्हणते, पण दूध कमी झालं याच्यात, टाकते दूध आणखी. काय म्हणता, तुम्हाला काही वाटते? डोळा इतका दुखत आहे माझा, भयंकर दुखून राहिला डोळा. का झाला का म्हणते याला?
Eye flu.
I flu झाला आहे का?
का माहित.
आता तर तेवढी साथही नाहीये ना आय फ्लूची.
डॉक्टर जाऊन म्हणतो, डॉक्टर जवळ पण जायला रेडी नाही आहे तू. डॉक्टरना घाबरते.
आता ड्रॉप आणली ना.
डॉक्टरना घाबरते तू.
नाही, पण ड्रॉप आणली तर झालं. ड्रॉपने आराम पडला तर ठीक, नाही तर मग दवाखाना आहेच. आराम पडला, मला तर वाटते आराम पडेल. आणि पोळ्या व्हायच्या आहे माझ्यावाल्या. असं आहे झाला.
शेवयाची खीर. तर चला, आता मी पोळ्या वगैरे करून घेते, स्वयंपाक करते, भेटू नंतर. माझा स्वयंपाक पण झालेला आहे <laughs> आणि आरचीचा अभ्यास तिकडे चालू आहे. जेवण नाही करायचं बाळा तुला? किती वेळ आहे? आणि माझ्या डोळ्याला ना इतकी खाज येते की खूपच. आज सकाळपासूनच, उठली तेव्हापासून इतक्या डोळ्यांनी त्रास देत आहे मला की खूप अतिच. इतका लाल लाल डोळा झाला होता का खूपच. दोन्ही डोळे आणि इतकी बारीक बारीक डोळे पण सुजले होते. आता थोडे उतरले, पण डोळ्याची खूप आग होत आहे, खाज पण येते डोळ्याला. तर मी बघा मेडिकलमधून हे ड्रॉप आणली आहे. दोन दोन थेंब टाकायला सांगितले दिवसातून दोन चार वेळा. तर बघू याच्याने आराम पडते की नाही पडत. पडला तर बरंच होईल, नाहीतर मग दवाखान्यात जावं लागेल. असं आहे. आणि आज साहिलला उपवास आहे, तर त्याला खूप आवडते शेवईची खीर, तर मी त्याच्यासाठी शेवईची खीर केली आहे. अशी चष्म्याची सवय नाही ना. हां, हो. आहे ना तिथे बघ ना, केलं आहे. तर कधी जेवण करते, काय करते तर काय माहीत. आता तर 9:30 वाजले आहेत. कधी जेवण करते तर हा पोरगा कधी नाही. कधी करते रे बाळा जेवण? 9:30 वाजले आणि भूक वगैरे नाही लागली तुला? जा ना गावची, जा ताट वगैरे आणि जेवण करू आता. आणि हे ड्रॉप टाकून आता झोपते, जेवण करते, ड्रॉप टाकते आणि झोपते आता. ड्रॉप टाकून समजेन आता डोळ्याला आराम मिळतो की नाही. तर असं आहे. आणि मला चष्म्याची सवय नाही, तर राहू राहू माझा चष्मा पण घसरते, वेगळंच वाटते. चष्मा लावला तर थोडं बरं वाटते, नाही तर असं की डोळ्याची खाज खाज येते ना, आत्ता पण असं खाजूशा वाटते डोळ्याला. तर असू द्या, ते आता खाजवत नाही, काही नाही, डोळ्याला हात नाही लावत, इन्फेक्शन होईल नाही तर आणखी जास्त. आरचीचा अभ्यास चालू आहे इकडे बघा. आणि साहिल तिथे मोबाईल विचकत आहे. हे बघा आज. तर आता जेवण वगैरे करते. आणि तेवढी साथ पण नाही आता आय फ्लूची, काही नाही. आणि कोणत्या पण तिकडे आहे का आय फ्लूची साथ, तर नक्कीच सांगा. पण आमच्याकडे आता माहिती नाही बा आता साथ आहे की नाही. तर गरमी तर खूपच होते. सकाळी तर इतका लाल लाल डोळा दिसत होता, दोन्ही डोळे, एकच नाही, दोन्ही डोळे.
तर आता ये ना बाळा, चल ना. मस्त वरण भात, आलूचा भरीत, पोळी आणि शेवईची खीर केली आहे. आज उपवास असल्यामुळे यांना, साहिलला उपवास आहे, त्याला शेवईची खीर पाहिजेलच, म्हणून मी त्याच्यासाठी वेळेवर आता खीर करून देते. दूध घेऊन आला तो वेळेवर आणि खीर करून देते. तर चला, आता जेवण वगैरे करते. आता पहिले जेवण करते. आता 9, 9:30 वाजले, जेवण करून घेते. आण का आजी. आणि पुन्हा हा आता चष्मा लावून जावं लागतं.